हमीभाव योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी व भात खरेदीसाठी आदिवासी विकास महामंडळाची टाळाटाळ, शेतकरी चिंताग्रस्त. मुरबाड तालुका खरेदी विक्री संघाने शेतकऱ्यांना टोकन देऊन केंद्र सरकारच्या हमीभाव योजनेअंतर्गत भात खरेदी सुरू केली आहे. मात्र तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे भात दुधनोली, न्याहाडी, माळ, शिरोशी या केंद्रांवर हमीभाव योजनेअंतर्गत खरेदी केली जाते. परंतु अद्यापही संबंधित केंद्रांवर शेतकऱ्यांना भात खरेदीचे टोकन देण्याची प्रक्रिया गुलदस्त्यात असून भात खरेदी करणे अशक्य आहे. खेदजनक बाब म्हणजे हमीभाव योजनेअंतर्गत भात खरेदी करण्यासाठी उशीर झाल्यास शेतकऱ्यांना नाईलाजाने खाजगी व्यापाऱ्यांना कमी दराने भाताची विक्री करणे भाग पडेल. पर्यायाने व्यापारी वर्ग शेतकऱ्यांची लूट करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आदिवासी विकास महामंडळाने टाळाटाळ न करता तात्काळ भात खरेदी नोंदणी व खरेदी करण्यासाठी परवानगी द्यावी, असे लेखी निवेदन देऊन मुरबाड तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन प्रकाश पवार यांनी मागणी केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.